गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या बातम्या.
इचलकरंजी येथील बारमध्ये एकमेकांकडे बघण्याच्या कारणावरून एका अनोळखी व्यक्तीसोबत झालेल्या वादाचा राग मनात धरून चार ते पाच अनोळखी व्यक्तींनी सागर जाधव, राहणार आंबेडकर नगर, शहापूर याच्या घरी जाऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न केला आहे. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून अधिक मिळालेली माहिती अशी की सागर जाधव याचा भाऊ अजय हा मित्रांसोबत सोनाली बारमध्ये दारू पीत बसला होता. त्यावेळी एकमेकांकडे बघण्याच्या कारणावरून अनोळखी व्यक्तीसोबत हाणामारी झाली होती. हाच वाद डोक्यात ठेवून त्या अनोळखी व्यक्तीने त्याच्या चार सहकाऱ्यांसोबत अजय याच्या घरी जाऊन दंगा घातला. तू कुठे आहे त्याला मी सोडणार नाही अशी धमकी देऊन सागर जाधव यांची चारचाकी छोटा हत्ती गाडी फेक फोडून घरासमोर असलेली भांडी विस्कटून तेथून तो प्रस पसार झाला होता. गडबडीत पळून जाताना त्यांनी स्वतःची मोटरसायकल तिथेच सोडली आणि याविरुद्धची फिर्याद फिर्यादींनी पोलीस स्टेशनमध्ये दिलेली आहे. फिर्यादींनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास शहापूर पोलीस करीत आहेत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.